भुसावळ तालुका ॲथलेटिक्स असोसिएशन तर्फे खेळाडूंचे स्फूर्तीस्थान मेजर ध्यानचंद यांची जयंती साजरी. स्फूर्तीसाठी मोकळा श्वास, मोकळा श्वासासाठी संगोपनासहित झाडे लावावी. सुरेंद्र सिंग पाटील. ऑगस्ट 29 खेळाडूंच्या स्फूर्तीस्थान हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांची जयंती. त्यांच्या जयंतीनिमित्त ऑगस्ट 29 राष्ट्रीय खेळ दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्त भुसावळ तालुका असोसिएशन तर्फे अटल गार्डन भुसावळ येथे मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेचे पूजन व ॲथलेटिक्सच्या विविध खेळात प्रावीण्य मिळालेल्या खेळाडूंचा सत्कार राहुल महाजन यांच्या अध्यक्षतेखाली प्रमुख अतिथी श्रेयस इंगळे, विशाल जंगले यांच्या उपस्थितीत करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रम सुरुवात करण्यात आली. भुसावळ तालुका असोसिएशन द्वारा shot put All India West Zone player Sujal Shukla, state level थाळीफेक player Gauri Lohar यांच्या समवेत प्रसाद सोनवणे, आदित्य मराठे, प्रसाद शर्मा या खेळाडूंचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पर्यावरण जागर प्रतिष्ठानचे संचालक सुरेंद्र सिंग पाटील यांनी स्फूर्तीसाठी मोकळा श्वास, मोकळ्या श्वासासाठी विविध प्रकारचे संगोपनासहित झाडे सर्व पदाधिकाऱ्यांनी, मान्यवरांनी व उपस्थित सर्व खेळाडूंनी आपल्या परिवारासहित आपणास निरोगी व सुरक्षित आयुष्यासाठी झाडे लावून आपला परिसर हरित करावा अशी विनंती केली. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
स्टेशनला विनंती करतो की प्रत्येकाने एक झाड लावावं, संगोपनासहित एक झाड लावावं, कारण स्फूर्तीसाठी म्हणजे आपलं शरीर स्वस्थ राहण्यासाठी ऑक्सिजनची गरज असतेच असते. ते आपल्या म्हणजे भारतातच कमी आहे तशी, पण तरी आपल्या भुसावळ शहरात हरितमय होण्याकरता मोकळा श्वास भेटण्याच्या दृष्टीने प्रत्येकाने आपल्या इथे एक झाड संगोपनासहित लावावे ही विनंती.